लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर पोलीस स्टेशनतर्फे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास शिरपूर शहरात रूट मार्च काढण्यात आला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काढण्यात आलेल्या सदर रूट मार्चमध्ये शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे P S I Ganesh Kute, Sandeep Darwade, Suresh Sonawane, Hemant Khairnar, महिला पी एस I Chhaya Patil यांच्यासह बत्तीस अंमलदार, एक आर सी पी पथक, एक दामिनी पथक, चाळीस होमगार्ड, बी एस एफ बटालियनचे एकोणपन्नास अंमलदारांसह दोन अधिकारी सहभागी झाले होते. सदर रूट मार्च हा पोलीस स्टेशनपासून शहरातील कन्या हायस्कूल, पाच कंदील, मारवाडी गल्ली, कुंभारटेक, पाटीलवाडा, अंबिकानगर, तहसील कार्यालय मार्गे आशीर्वाद हॉस्पिटल, करवन नाका, मुकेशभाई पटेल हॉलपर्यंत काढण्यात आला. विशेष म्हणजे सदर रूट मार्चमध्ये बी एस एफ बटालियनचे एकोणपन्नास अंमलदारांसह दोन अधिकारी सहभागी झाल्याने शहरात उत्सुकता निर्माण झाली.